शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा मार्केटमध्ये मोगली कॅफेवर आमदार देवयानी फरांदे यांचा छापा विद्या विकास सर्कल भागातील मोगली कॅफेवर भाजप आमदार देवयानी फरांदे यांनी छापा टाकला या कॅफेवर तरुण मुलामुलींना भाड्याने रूम देण्यात आल्याचा गंभीर आरोप केला जात आहे आमदार देवयानी फरांदे यांनी स्वतः या कॅफेवर छापा टाकून येथे सुरू असलेल्या अनियमिततेविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली आमदारांच्या छाप्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी कॅफेवर कारवाई केली अतिशय गंभीर अशी ही गोष्ट आहे नाशिक शहरामधलं गंगापूर विद्याविकास सर्कल जो अतिशय नावाजलेला भाग काढला जातो त्या भागामध्ये डोली कॅफे नावाचा हा कॅफे चालू होता आणि त्याच्यामध्ये मुला मुलींना कपल्सला जवळपास भाड्याने काही तापांसाठी काही भाग ह्या हॉटेल्स मध्ये दिला जात होता मला ह्या गोष्टीची मला कळल्यानंतर मी स्वतः ह्या ठिकाणी मी स्वतः धाड टाकली आणि त्याच्यामध्ये मला अतिशय वाईट अशा गोष्टी ह्या ठिकाणी आढळून आल्या नाशिकची संस्कृती बिघडत आहे नाशिक शहर पोलिसांनी ह्या विषयावरती तातडीने काम करायला पाहिजे आणि गंगापूर पोलीस स्टेशन असेल सरकारवाडा पोलीस स्टेशन असेल ह्यांच्या हद्दीमध्ये हे सगळे असे चालू असताना ह्याच्यावरती आजपर्यंत कारवाई झालेली नाहीये नाशिक शहराच्या पोलीस आयुक्तांना भेटून ह्या सगळ्या विषयांमध्ये शहरामध्ये अशा पद्धतीचे अनेक ठिकाणी हे व्यवसाय असे चालू आहे आणि एकूणच नाशिकची संस्कृती बिघडविण्यास काम चालू आहे कॉलेजेस मध्ये देखील मुला मुलींच्यासाठी जो अटेंडन्स जो आहे हा कंपल्सरी करायला पाहिजे विद्यापीठाचे नियम आहे की एट्टी पर्सेंट अटेंडन्स कम्प्लीट असल्याशिवाय विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये पत्र दिलं जात नाही परंतु ह्या सगळ्याच गोष्टी मला असं वाटतंय की महाविद्यालयांपासून देखील त्या गोष्टी पाळल्या जात नाही बारकाईने त्याच्यावरती लक्ष दिलं जात नाही नाहीये का कारण हे जे मुलं कॉलेजेसमध्ये येतात ती मुलं मुली कॉलेजेसमध्ये न जाता अशा पद्धतीने हे करतायत आणि त्यांच्या वैयक्तिक व्यक्तिगत जीवनामध्ये कोणाच्या डोकावण्याचा हा अजिबात प्रयत्न नाही त्यांना त्यांचं व्यक्ती अभिव्यक्ती स्वातंत्र्य निश्चितच आहे परंतु अशा पद्धतीने कॅफे चालून ही शहराची संस्कृती बिघडवण्याचं काम चाललंय आणि ह्या भागाला देखील गालबोट लावण्याचं काम चालू आहे या प्रकारामुळे नाशिकची संस्कृती बिघडत असल्याचा आरोप आमदार परांदे यांनी केला आहे त्यांनी म्हटले की या कॅफेमध्ये अनेक तरुण तरून तरुणी अशील साळे करत आहेत जे आपल्या संस्कृतीसाठी खूपच धोकादायक आहे अशा प्रकारच्या कॅफेवर याआधीही अनेक वेळा चर्चा करण्यात आली आहे आणि यामुळे स्थानिक नागरिकांतून चिंता व्यक्त केली जात आहे आमदार फरांदे यांनी नाशिकच्या संस्कृतीचे संरक्षण करण्यासाठी कठोर कारवाईची गरज असल्याचे सांगितले आता या प्रकरणी पुढील कायदेशीर कारवाई कशी होईल हे पाहणे महत्वाचे ठरते टीम न्यूज टुडे नाशिक